ही दीपावली जवळपास 6 दिवसाची आहे, तुम्हाला सर्वांना माहिती असेल. आश्विन कृष्ण द्वादशीपासून याची सुरुवात होते, ज्याला धर्मशास्त्रामध्ये वसुबारस किंवा गायगोऱ्याची बारस म्हणतात. वसुबारस किंवा गायगोऱ्याची बारस म्हणतात, म्हणजेच गोवत्स द्वादशी. पृथ्वीचे 2 प्रकार सांगितलेले आहे, त्यामध्ये गाय ही पृथ्वी आहे आणि गायीला जंगम पृथ्वी असं म्हटलेलं आहे. आणि ही जी पृथ्वी आहे ज्याच्यावरती चराचर जगताची स्थापना आहे, याला स्थावर पृथ्वी असं म्हणतात. म्हणून पृथ्वीच्या उपकारातून उत्तीर्ण होण्याचा दिवस गोवत्स द्वादशी आहे. म्हणून आपण जरी शहरात राहत असलो तर प्रत्येकाचं आद्य कर्तव्य आहे त्या दिवशी आपण आपल्या गावाकडे शेतामध्ये जाऊन गायीची विधिवत पूजा करावी, गायीचं पाद प्रक्षालन कुंकुम तिलक करावं, गायीच्या चरणावरती जल अर्पित करावं, गायीला कुंकू हळद अक्षत वगैरे वाहून गायीच्या पाठीवरती एक वस्त्र घालावं, गायीला कंठी लावावी, गायीला हार आणि जे काही मंत्र आपल्याला ज्ञात असतील ते मंत्र म्हणून गरुड पुराणामध्ये त्याचे मंत्र आलेले आहेत. नमो गोभ्यं श्रीमतीभ्यं सौरभे इभ्य ऐवच नमो ब्रह्मसुताभ्यश्च पवित्राभ्यो नमो नमः. यया सर्वमिदं व्याप्तं जगतस्थावर जंगमं तां धेनुशीर्षा वंदे नमामि प्रणमाम्यहम. प्रदक्षिणा करायची, दही भाताचं भोजन द्यायचं गाईला, असा गोवत्स द्वादशीचा तो दिवस आहे.